नवरा नवरी रेडी करून झालेले आहेत, केवढं छान दिसतायत बघा. तुळशी वगैरे आपण छान प्रकारे मांडून झालेली आहे आणि इकडे पूजा वहिनी आलेली आहे सर्व डेकोरेशन करण्यासाठी. पुरणपोळी बनवायला छाया काकी आल्यात, फुल एक्सपर्ट आता पुरणपोळ्या बनवायला. आणि दिवाळी
आमच्याकडे बाबा सण, प्रत्येक सण असले की आम्हाला पुरणपोळीशिवाय आम्ही देवाला निवद दाखवत नाही.
हा सर्व प्रसाद वहिनी रेडी करते ना.
हो, प्रसाद चाललाय.
इकडे आपली पूर्ण ना आता सजावट करून झालेली आहे, एकदम छान दिसते बघा. इकडे बघा नवरदेव आज मोहित लग्नासाठी उभा राहणार आहे नवरदेव म्हणून.
बल्लाळो मुरुडं विनायकं चिंतामणी शिवमंगल.
तुम्ही बघताय आपली चाळीतील सगळी पंगत बसलेली आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आहे तुलसी विवाह आणि आमच्या इकडे ना मुंबईमध्ये आम्ही दरवर्षी चाळीमध्ये तुलसी विवाह सेलिब्रेट करतो आणि खूपच जास्त मजा असते ना.
हो, खूप मजा म्हणजे अ, सर्व आम्ही एकत्र येऊन सर्व सजावट वगैरे सर्व काय तयारी एकत्रच करतो,
हा होय, म्हणजे आमची चाळीतील जेवढी पण मंडळी आहे ना, काही ना काही डेकोरेशन म्हणजे सजावट कोणती पण असेल ना ती प्रत्येकामध्ये डिवाइड करतो आणि काही ना काही सर्वजण करत असतो.
करत असतो.
आणि आज कसं आमच्या इथे ना म्हणजे चाळीतील जेवढी पण मंडळी आहे ती सर्व एकत्र येऊन बिर्याणीचा बेत सुद्धा आहे ना ही.
हो हो, बिर्याणी पण ठेवलेली आहे.
हा तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे की आम्ही मुंबईमध्ये चाळीमध्ये कशा प्रकारे तुलसी विवाह सेलिब्रेट करतो. इकडे ना आपण ह्या दोन तुळशी आणलेल्या आहेत आणि आई आता ह्या दोन्ही तुळशीला तुळशीची कुंडी आहे त्यांना नेहरू लावून घेते आणि याच्यावरती ना आपल्याला रांगोळी काढायची आहे. साईडलाच ना आपण आज तुलसी विवाह करणार आहोत. इकडे सर्व दोन्ही तुलसी आपल्याला व्यवस्थित मांडणी करून घ्यायची आहे, म्हणजे सजवायची आहे, डेकोरेशन वगैरे छान प्रकारे करायचं आहे. आणि मगाशीच ना आपण हा आपला सर्व चाळीतील कोबा आहे ना स्वच्छ पाण्याने छान प्रकारे धुवून घेतला होता. आणि इकडे काकी पण आलेले आहेत. काकी आज मजा येणार आहे ना आज तुलसी विवाह इथे. हा सर्वजण आम्ही एकत्र येतो नेहमीच आणि सेलिब्रेट करतो तुलसी विवाह. आता ना आपण इथे कन्न काढतोय आणि इकडे पहिल्या तर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. इथे ना आपल्याला टेबल ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला तुळस ठेवायची आहे. आता इकडे बघा कन्न काढण्यासाठी ना आपण इकडे हा चुन्याचा आणि फॅबिकॉलचा मिश्रण करून हा सर्व रेडी केलाय. आणि इकडे आई आता स्वस्तिक काढून घेते. आणि इकडे ना हे बघा हे थोडेफार इकडे कण काढून घेतलेत. आता ना आपण नवरा नवरी बनवतोय आणि इकडे सर्व सामग्री आपण घेतलेली आहे. आई याच्यामध्ये तू काय काय सामग्री घेतले?
आता इथे ना आपल्याला ना तुळशीत ठेवायला ऊस लागतो.
हा
ऊसाचं ना असे नवरी नवरा बनवतात आमच्याकडं. काही लोक असं ऊस ठेवतात, तर आमच्याकडं ना ऊस, हा ऊस आहे म्हणजे हे बघा, ऊसाला ना असा कपडा गुंडाळून त्याची ना नवरा नवरी तयार करतात.
हम्म हम्म
ती आपल्याला तयार करायची आहे.
हा, तर इकडे सर्व सामग्री पण आहे आणि आहे येल्लो कपडा नवरीसाठी आहे ना,
हा, नवरीसाठी येलो कपडा घ्यायचा आणि नवऱ्यासाठी सफेद
आणि नवऱ्यासाठी सफेद म्हणजे सदरा, सदरा टाईप सदऱ्याचा.
सदरा आणि हा पिवळा पातळ नवरीचा आणि हे सदरा नवऱ्याचा.
हा हम्म ही नऊवारी साडी आणि तो इकडे सदरा.
<laughs> असे यांना ना व्यवस्थित आपण तयार करायचे आता.
तर हम्म नवरीचा जो उसाचा आहे ना तो थोडासा लहान तुकडा घ्यायचा ना.
तो म्हणजे लहान नवरी कशी लहान असते, नवरा मोठा असतो नवरीपेक्षा, म्हणून तो जरा मोठा घ्यायचा.
हा हम्म तर हे इथे आपण कटिंग करून घेतलेले आहे आणि व्यवस्थित कपडा सुद्धा त्यांना आता आपल्याला बांधून घ्यायचा आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त इकडे हा
हे बघा मुंडावाले आणलेत मी. हे बघा मी रेडीमेड घेऊन आले.
हा मुंडवले हा इकडे कृष्ण भगवान आहे, तो आपला नवरा आपण करायचा आहे, बनवायचा नवऱ्यासाठी.
आणि इकडे राधाचं हे आहे फोटो.
हम्म त्या मुंडवले आपण आणलेले आहेत इकडे. त्याच्या व्यतिरिक्त काय सामान आहे अजून, काय काय सामग्री आहे?
आणि इथे ना तुळशीत ठेवायला आपल्याला ना आवळा लागतो, आवळा आहे, चिंच आहे, परत हे ऊस ते लागतातच प्रसादासाठी, आणि कुरमुऱ्या लागतात त्या पण आहेत मी घेतलेल्या.
हा हम्म
आणि त्या आंब्या हे कळस कळस हे करायसाठी आंब्याची पानं घेतल्यात कळसासाठी.
हम्म इकडे इकडे आंब्याची पानं आपण आणलेली आहेत. इकडे आपल्याला कळस बनवायचा आहे ना, नारळ घेतलेला आहे आणि कळसासाठी आंब्याची पानं वगैरे आपल्याला त्याच्यात ठेवायची आहेत.
इकडे हा आणि आणि हार पण घेतलाय हार.
हा
आणि इकडे ना पानाचा इळा पण ठेवायला लागता, ते पण घेतलेलं आहे मी इथे. सुपारी आणि पानं घेतलेली आहे तिथे,
हम्म इकडे सर्व विड्याची पानं आहेत, सुपारी वगैरे आपल्याला हा आपल्याला विडा बनवायचा आहे त्याच्यासाठी.
तो पण ठेवायला लागतो पान सुपारी.
आणि इकडे हे आहे काय रेडी केलेस तू?
हे ना मी ह्यांना नवरी नवऱ्यांना असा हात असे हात म्हणजे तयार केलेत.
हम्म आणि आतमध्ये काय याच्यामध्ये कपड्याच्या?
ह्याच्यात ना हे बघा हे ऊस होतं ना, ऊस आहे ना, त्याच्यात मी साहित्य ते जाड असतं ना, हा ती काढून घेतली आहे.
हा साल.
आणि याचं मी असे आता हात बनवणार, असे असे हात बनवणार.
हा बावला बावलीना नवरा नवरीला हात बनवण्यासाठी ते आपण अशा प्रकारे केलंय आणि त्यांना कपडा बांधून घेतलाय. आता आपण नवरा नवरीला रेडी करतोय. सर्व सामग्री इकडे आहे आणि आपल्याला व्यवस्थित बनवायची आहे. आपले नवरा नवरी रेडी करून झालेले आहेत, केवढं छान दिसतायत बघा ना हे.
हो, अशी मस्त सजवायची नवरा नवरीला आणि तुळशीत उभी करून ठेवायची.
हा तर मंडळी इकडे आता आपण सजावट सुरू केलेली आहे आणि एकदम छान आपल्याला डेकोरेशन करायचं आहे. तुळशी वगैरे आपण छान प्रकारे मांडून झालेली आहे आणि इकडे पूजा वहिनी आलेली आहे सर्व डेकोरेशन करण्यासाठी. इकडे बेबो सुद्धा आहे, बेबो आहे कर <laughs> इकडे रांगोळी काढते ती. आज तुळशी विवाह आहे ना, त्याच्यामुळे तुळशीची आपण रांगोळी काढतो इकडे. इकडे देवांश आहे, देवांश कसं आहे?
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय.
अरे
ना सोना?
आज सर्व आपली ना कोबेवरची मंडळी आहे. अशा प्रकारे आपण नेहमीच दरवर्षी ना तुळशीचा विवाह असतो तेव्हा डेकोरेशन असते आणि अजून पण बरीच मंडळी जमा व्हायची बाकी आहेत. ती जमा झाली ना की विवाह वगैरे एकदम छान प्रकारे चालू होईल. आज आपल्याला हा नवरा हा आहे काय? आज आपल्या इथे ना तुळशी विवाहाच्या इथे उभा राहणार आहे मोहित लग्नासाठी. वरती आपण बघा चुनरी वगैरे ठेवलेली आहे आणि आता वहिनी दागिने लावते ना,
हो, दागिने लावत आहे.
दागिने लावायचे आहेत आता. आणि इकडे बघा वेगवेगळे आपण दागिने आणलेले आहेत. इकडे ना आता ह्या पंत्या ठेवून देतोय आपण. तर मंडळी इकडे आपली पूर्ण ना आता सजावट करून झालेली आहे, एकदम छान दिसते बघताय, एकदम मांडणी एकदम व्यवस्थित केलेली आहे. आणि आता आपल्याला पूजा वगैरे सर्व करायची आहे. पूजा वहिनीने बहुतेक हे सर्व डेकोरेशन वगैरे केलेलं आहे, दागिने वगैरे सर्व लावलेले आहेत. आणि आई आता इकडे सर्व पूजा करायला कळश आणलेला आहे, कळश आपण ठेवतोय
कळस कळस मध्ये ना तांदूळ वगैरे सर्व घालून आणले.
हा. आणि इकडे आपण नवरा नवरी ना रेडी केलेला आहे, ते पण ठेवून देतोय. त्याच्यानंतर आपल्याला पूजा करायची आहे. तर इथे ना वहिनी आणि आई दोघे पण मुंडावल्या बनवत आहेत. दोन बनवायचे आहेत ना?
हो, दोन.
दोन बनवायचे आहेत. आमच्या इकडे कसे दोन तुलसी आहेत, दोन नवरे आहेत, त्याच्यासाठी दोन मुंडावल्या सुद्धा लागणार आहेत. तर ह्या पनगुले आहेत त्यांच्याच मुंडावल्या बनवतात. हे बघा इकडे वहिनी सुद्धा रेडी करते आणि इकडे सुद्धा आहे. प्रत्येक सणाला ना आपण नेहमीच नैवेद्यासाठी काहीतरी गोड पदार्थ बनवत असतो. तर आई आज तू काय बनवते?
तर मी ना आज पुरणपोळी बनवते नैवेद्याला.
अच्छा.
तरी बघा इकडे चण्याची डाळ भिजत घातली आहे.
हम्म.
मी अर्धा तास ना भिजत घातली, कारण मग भिजली ना की जरा शिजायला लवकर म्हणजे शिजते.
अच्छा,
आणि मी आता ती शिजायला ठेवते.
म्हणजे धुवून वगैरे सर्व साफ करून घेतलीस ना?
हा, धुवून धुवून थोडा टाइम मी भिजत घातलेली अर्धा तास.
तर मंडळी इकडे ना आपण चण्याची डाळ सर्व व्यवस्थित उकळवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये ना आपण गूळ सुद्धा मिक्स केलेला आहे. आणि इकडे हे बघा आपण चुरण रेडी करतोय. हे चाळणीमध्ये करतेस ना?
हा, ही चाळण आहे ना, चाळणीत मस्त पुरण होतं, पटपट पट लवकर होतं चांगला, म्हणजे जास्त वेळ पण नाही लागत.
हा. तर इकडे बघताय आपण पुरणपोळीचं सारण रेडी केलेलं आहे. आणि आमच्याकडे बघताय कोण आलंय पुरणपोळी बनवायला, छाया काकी आल्यात. फुल एक्सपर्ट आता पुरणपोळ्या बनवायला. आणि दिवाळी
आमच्याकडे बाबा सण प्रत्येक सण असले की आम्हाला पुरणपोळीशिवाय आम्ही देवाला निवद दाखवत नाही.
हा
सत्यनारायणाची पूजा असली तरी आम्ही पुरणपोळीचाच निवद करतो.
हम्म. तर आता खास करून लाटायला आल्यात आणि पुरणपोळ्या पण बनवायला आलेल्या आहेत. आणि इकडे वहिनी आहे, सर्व प्रसाद वहिनी रेडी करते ना?
हो, प्रसाद चाललाय.
हा बघा ऊस, ऊस हा नैवेद्य असतो तुळशीच्या लग्नाच्या टायमाला. तर कटिंग करते वहिनी इकडे सर्व, आणि फणगुल्या पण असणार आहेत प्रसादीसाठी. कोण आले आमच्या इथे? करवली आले आज लग्नासाठी. करवली अस ना आवने? काय खाते तू? आंब्याची चॉकलेट. इकडे बघा नवरदेव आज मोहित लग्नासाठी उभा राहणार आहे नवरदेव म्हणून.
गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकं चिंतामणी सेवरं लेनांद्रे गिरिजात्मकं सुवरवरं विघ्नेश्वरं ओदरं धन्वंतरी वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी मंगलम नगरी नदुनी प्रेमे बरा नाचतो
ऐसा देव
गणेश तो वधूवरा कुर्या सदा
शिवमंगल सा चल.
इकडे ना आपण नैवेद्य रेडी केलेला आहे. आज आईने बनवलेली पुरणपोळी ती. इथे खाली बिर्याणी आहे आणि काहीतरी स्वीट म्हणून गुलाबजाम आणि आपण पुरणपोळी घेतलेली आहे. दोन नैवेद्याच्या डिश आपण रेडी केलेल्या आहेत. पूर्ण विवाह एकदम छान प्रकारे सेलिब्रेट झाला. इकडे बॉम्ब आता फोडतोय दोन एक साथ.
तर आज बघताय जेवणाचा बेत मध्ये आपण व्हेज बिर्याणी आहे ना काकी?
व्हेज बिर्याणी, पनीर बिर्याणी, पनीर टिक्का बिर्याणी.
हा, पनीर टिक्का बिर्याणी आहे. आता सर्व पत्रावळ्यामध्ये काकी वाढून घेते. आणि इकडे कोशिंबीर आहे ना,
हा, ही कोशिंबीर.
इकडे कोशिंबीर आहे. आज आमचं बघताय बिर्याणीचा बेत आहे. चला आता जेवायला बसलोय. मस्तपैकी पनीर टिक्का बिर्याणी आहे. इकडे स्वीट मध्ये बघताय गुलाबजामुन पण आहे आणि ही कोशिंबीर. इकडे बघताय आपली चाळीतील सगळी पंगत बसलेली आहे, सर्व आहे तिकडे. नवरदेव आपला <laughs> मोहित, या सर्वांनी जेवायला. तर मंडळी फायनली आपलं जेवण खाऊन झालेलं आहे. आज मस्तपैकी बिर्याणीचा बेत होता आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळाले की आपण कशा प्रकारे मुंबईच्या चाळीमध्ये तुलसी विवाह सेलिब्रेट करतो. सर्व चाळीतील माणसं एकत्र येऊन कोणता पण सण असो ना, आमच्या इकडे सर्व चाळीतील माणसं एकत्र येऊन तो सेलिब्रेट करतात. आणि आता कसं आहे ना, आपण जेव्हा बिल्डिंगमध्ये जातो तर ह्याच गोष्टी चाळीतल्या खूपच जास्त मिस करतो. तर आता ही पूर्ण जन्मभर आपली मेमरी राहणार आहे आपल्या चॅनलवरती. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.